नमस्कार. लिंगायत वाणी या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाचा फर्स्ट मॅरेज आहे. नोकरी इंडियन आर्मीमध्ये आहे. मुलाचं जन्मतारीख आहे 1984 आहे. उंची आहे 5 फूट 6 इंच. मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण आहे BCom. Indian आर्मीमध्ये क्लर्क म्हणून या पदावरती, मेडिकल फील्डमध्ये क्लर्क म्हणून नोकरीवरती आहे, पदावरती आहे. मंथली इन्कम 70,000 रुपये आहे. मुलाचं वडील खाजगी नोकरी करत होते, रिटायर्ड झालेले आहे. आई गृहिणी आहे. या मुलाला दोन भाऊ विवाहित आहे. एक भाऊ पुण्यामध्ये राहत आहे, एक भाऊ जळगाव सिटीमध्ये राहत आहे. आणि या मुलाचं अपेक्षा आहे, मुलगी कुठल्याही समाजातील असो चालतंय, मुलगी दिसायला अनुरूप पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षण नाही झालं तरी पण चालते आणि त्या मुलीला मराठी नाही तर हिंदी बोलायला यायला पाहिजे. हा मुलगा सध्या जळगाव सिटीमध्ये राहतोय. नोकरी पंजाबमध्ये आहे आणि या मुलाचा वहिनी बिदर जिल्ह्यातील आहे. बिदर जिल्ह्यातील कर्नाटक भागातील आहे या मुलाचं वहिनी. मुलगी कर्नाटक भागातील असल्या तरी पण चालते. इवन सेकंड मॅरेज झाल्या तरी पण चालते त्या मुलीचं आणि फक्त त्या मुलीला अपत्य असू नये. हा मुलगा फ्रेश आहे. सेकंड मॅरेजचं कारण म्हणजे या मुलाचं एज जास्ती असल्या कारणाने त्यामुळं सेकंड मॅरेजची मुलगी असली तरी पण चालते, फक्त त्या मुलीला अपत्य असू नये. गरीब घराण्यातील मुलगी असली तरी पण चालते. मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. जर कुणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की येऊन भेटा. शक्यतो फोन करू नका, येऊन भेटा. तुम्हाला या मुलाचा बायोडेटा मिळून जाईल. या मुलाचं स्थळ आहे जळगाव. या मुलाचं प्रॉपर्टी जळगाव सिटीमध्ये दोन मजली इमारत आहे, दोन ओपन प्लॉट आहे. जर कुणी या स्थळाबद्दल शक्यतो येऊन भेटा. जे काही तुम्हाला या स्थळाबद्दल विचार करायचा असेल तर तुम्ही नक्की येऊन भेटा. व्हॉट्सअपवरती मेसेज नाहीतर कॉल करायचं टाळा, शक्यतो येऊन भेटा. तुम्हाला पण खात्रीशीर स्थळांची माहिती मिळेल.